नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. श्रावण महिना आल्यानंतर सणावाराची ही लगबग सुरू असते. सणावारासाठी खास तयार होण्यासाठी गळ्यामध्ये दागिने हे सुंदरच असले पाहिजेत. त्यासाठी आज मी तुम्हाला बकुळी हार दाखवणार आहे. महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये असे बकुळी हार तुम्ही नऊवारी साडीवर किंवा पैठणी साडीवर घातलात तर एकदम सुंदर दिसेल. गौराईसाठी, गणपतीसाठी तुम्ही तयार होण्यासाठी असे दागिने नक्कीच वापरा. या दागिन्यांची किंमत तुम्हाला फक्त एकशे ऐंशी ते दोनशे रुपयापर्यंत मिळतील. दिसायला खूपच सुंदर दागिने आहेत. या दागिन्यामध्ये एक, दोन, तीन असे थ्री लेयर्स दागिनेसुद्धा दिसायला खूपच सुंदर आहेत. हे दागिने घातल्यानंतर एकदम रॉयल दिसतात. या बकुळी हारावर खूपच सुंदर असे कानातले सुद्धा आहेत. तुम्ही काठपदर साडीवर, नऊवारी साडीवर हे दागिने नक्कीच ट्राय करू शकता. महाराष्ट्रीयन दागिन्यांमध्ये हा बकुळी हारसुद्धा खूपच ट्रेंडमध्ये आहे. ट्रेंडी आणि फॅन्सी लुकसाठी बकुळी हार नक्कीच ट्राय करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.